New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
रांगोळी येथील सामाजिक कार्यकर्त्याचे अपहरण करून खून करणाऱ्या सराईत टोळीला छडा लावत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई करत पाच जणांना अटक केली आहे. मृत व्यक्तीचे नाव लखन अण्णाप्पा बेनाडे, वय छत्तीस, राहणार रांगोळी, तालुका हातकणंगले असं आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात लखन बेनाडे बेपत्ता असल्याची तक्रार दाखल होती. या प्रकरणाचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार विशाल घस्ते व त्याची पत्नी लक्ष्मी यांच्यावर संशय घेतला गेला. यानंतर पोलिसांनी विशाल घस्ते यास उजळाईवाडी येथून ताब्यात घेतलं. प्राथमिक चौकशीत उडवाउडवीची उत्तरे दिल्यानंतर पोलिसांनी विश्वासात घेऊन त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने खुनाची कबुली दिली. विशाल घस्ते याने सांगितलं की जेलमध्ये असताना त्याची पत्नी लक्ष्मी ही लखन बेनाडेच्या घरी राहत होती. त्याने तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर सूड घेण्यासाठी विशाल व त्याच्या पत्नीने कट रचला. दहा जुलै रोजी लखन बेनाडे या सायबर चौकातून पाठलाग करून तवेरा गाडीत जबरदस्तीने बसवून त्याचा शहापूर टोलनाका परिसरात अपहरण करण्यात आले. त्यानंतर त्याला संकेश्वर जवळील नदी किनारी नेऊन त्याचा खून करण्यात आला आणि मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आली. या गुन्ह्यात आरोपी लक्ष्मी घस्ते, आकाश उर्फ माया घस्ते, संस्कार सावर्डे, अजित चुडेकर यांना अटक करण्यात आली आहे. हे सर्व आरोपी पोलिसांच्या गुन्हे अभिलेखावर आहेत. पुढील तपास राजारामपुरी पोलीस ठाणे करत आहे. ही धडक कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार, अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या कारवाईत police sub inspector Santosh Galve, Vaibhav Patil, Gajanan Gurav, Vishal Kharade, Yogesh Gosavi आदींचा मोलाचा सहभाग होता.